आकाशवाणी नागपूर, धैर्यशील मेश्राम आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पाकिस्तानने ड्रोन आणि क्षेपणास्त्रांचा वापर करून भारतातल्या अनेक शहरांवर केलेले हल्ले सुरक्षा यंत्रणेने निष्क्रिय केले आहे. परराष्ट्र सचिव विक्रम मिस्री तसंच कर्नल सोफिया कुरेशी यांनी काल नवी दिल्लीत पत्रकार परिषदेत ही माहिती दिली. सात आणि आठ मे दरम्यानच्या रात्री भारताच्या उत्तर आणि पश्चिम सीमेवरच्या सैन्य तळावर हल्ला करण्याचा प्रयत्न पाकिस्तानकडून करण्यात आला. मात्र integrate counter U A S grid आणि हवाई संरक्षण प्रणालीद्वारे हे हल्ले निष्क्रिय केले गेले. या हल्ल्यातल्या क्षेपणास्त्रांचे अन्वे अवशेष अनेक ठिकाणाहून सापडत आहेत, जे पाकिस्तानी हल्ल्यांचे पुरावे असल्याचं कर्नल कुरेशी यांनी सांगितलं. नागपूरमधील वनजमीन घोटाळ्यात दोषी अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याचे आदेश महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज मंत्रालयात झालेल्या बैठकीत दिले. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी संगनमताने कोट्यावधी रुपये किमतीच्या बेचाळीस एकर वनजमिनीवर डल्ला मारण्याचा प्रयत्न उघडकीस आल्यानंतर याबाबत महसूल मंत्र्यांनी कठोर पावले उचलली आहेत. यात नियमांच्या उल्लंघनाचा संशय आहे. स्थानिक नागरिक आणि कार्यकर्त्यांच्या तक्रारीमुळे हा प्रकार उघडकीस आला असून चौकशी आता स्वतंत्रपणे होणार आहे. जिल्हाधिकारी आणि वन विभाग चौकशी करून अहवाल सादर करणार आहेत. तसेच या प्रकरणात सामील असलेल्या स्थानिक व्यक्तींचीही चौकशी होणार असून महसूल मंत्र्यांनी या घोटाळ्याच्या तळापर्यंत जाऊन कारवाई करण्याचे आश्वासन दिले आहे. महाराष्ट्राच्या वित्तीय शिस्तीचे आणि देशाच्या आर्थिक विकासात राज्याच्या भरीव योगदानाचे सोळाव्या वित्त आयोगाचे अध्यक्ष डॉक्टर अरविंद पनगडिया यांनी कौतुक केले. राज सह्याद्री अतिथीगृह इथे सोळाव्या वित्त आयोगाची बैठक झाली, त्यावेळी ते बोलत होते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्य शासनाच्या वतीने आयोगासमोर निवेदन सादर केले. या निवेदनात आयोगाच्या कार्यसूचीनुसार राज्याच्या विविध मागण्या आणि सूचना मांडण्यात आल्या. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समिती आणि बोधिसत्व doctor Babasaheb Ambedkar Buddhist seminary Untkhana यांच्या संयुक्त विद्यमाने दोन हजार पाचशे एकोणसत्तरावी बुद्ध जयंतीनिमित्त तीन दिवसीय बुद्ध महोत्सव अकरा ते तेरा मे दरम्यान दीक्षाभूमीवर होत आहे. सोमवार बारा मे रोजी सायंकाळी सहा वाजता श्रामणेर दीक्षा दिली जाईल, अशी माहिती स्मारक समितीचे अध्यक्ष तथा धम्मसेनानायक भदंत आर्य नागार्जुन सुरय ससाई यांनी प्रसारमाध्यमांना बोलताना दिली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र अकरा वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी विविध भारतीवरून प्रसारित केलं जाईल. नमस्कार.